अनुदानित तमाम शिक्षक आणि शिक्षकेतर भगिनींनो नमस्कार काल माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय शिक्षण मंत्री महोदय वित्त महो सचिव नियोजनचे सचिव शिक्षण सचिव आणि शिक्षण विभागातले सर्वच कर्मचारी यांची एक मॅरेथॉन मीटिंग झाली मला आज दिवसभर फोन बंद ठेवावा लागला फक्त तुमच्यामुळे मीटिंगमध्ये काय झालं हे विचारण्यासाठी खूप फोन येत होते शेवटी मला काम करणं शक्य झालं नाही म्हणून मुद्दामून मी फोन बंद ठेवला मिटिंगमध्ये रहाटे काका माझ्यासोबत उपस्थित होते त्यांना मी घेऊन गेलो होतो मिटिंगमध्ये आमदार ज्ञानेश्वर मात्रे आमदार समूह अभ्यंकर आमदार किशोर दराडे माजी आमदार दत्तात्रय सावंत श्री श्रीमती आमदार मनीषाताई कायंदे तुकारामजी शिंदे हे सर्व लोक उपस्थित होते सर्वांनी पोटतिडकीने तुमचे प्रश्न मांडले नेमकं काय झालं तेवढं सांगतो पहिला प्रश्न उपस्थित झाला एक नोव्हेंबर पाच पूर्वीच्या लोकांना पेन्शन देण्यासंदर्भात भूमिका अतिशय कणखळपणे सर्वांनी मांडली की आता आधी लागून उपयोग नाही आता तुम्ही कॅबिनेट पुढे प्रस्ताव दाखल करून जी आर काढा आणि तो जी आर सात ऑगस्ट पूर्वी सुप्रीम कोर्टात द्या मुख्यमंत्र्यांनी यावर आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली त्या समितीत सगळ्याच आमदारांना घेतलं आहे ती समिती येत्या आठ ते दहा दिवसात निर्णय देईल अशी अपेक्षा आहे दुसरा विषय निघाला एक नोव्हेंबर सॉरी अठरा एकोणावीसला पात्र झालेले परंतु एक जानेवारी तेवीस पासून ज्यांना अनुदान देय झालं होतं त्यांना विद्यार्थी संख्येमुळे अनुदान मिळालं नाही किंवा जे अठरा एकोणावीसला पात्रच झाले नाही अशांना अद्यापपर्यंत अनुदान मिळालं नाही या सगळ्यांना आता तेवीस चोवीस ची विद्यार्थी संख्या पाहून अनुदान द्या तेवीस चोवीस ची सरासरी पाहून अनुदान द्या अशा प्रकारचा निर्णय घेण्यासाठी आम्ही शासनाला विनंती केली त्यावर मी तुम्हाला सांगतो की आता जो आवा टप्पा मिळणार आहे टप्पा वाढ तेवीस चोवीसची ची विद्यार्थी संख्या पाहून मिळणार आहे त्यामुळे आता जुने जे राहिले आहे त्यांना देखील तेवीस चोवीस ची पाहून संधी द्यावी अशी विनंती होती यावर मुख्यमंत्री महोदय शिक्षण मंत्री महोदय यांच्यासोबत बराच वेळ चर्चा झाली वाद झाला शेवटी मुख्यमंत्र्यांनी अशा सूचना दिल्या की कमिशनरांनी या संदर्भात इथे उपस्थित असलेल्या आमदारांशी चर्चा करावी आणि एक आठ दिवसात अहवाल शासनाकडे द्यावा म्हणजे साधारण चा अहवाल आल्यानंतर तेवीस चोवीस ची विद्यार्थी संख्या शेवटच्या वर्गाची किंवा तेवीस चोवीस ची, ची विद्यार्थी संख्येची सरासरी पकडून तुम्हाला अनुदान देय होईल तिसरा विषय झाला टप्पा वाढ टप्पा वाढ परत एक वेळा सांगतो तेवीस चोवीस ची विद्यार्थी संख्या पाहूनच मिळेल टप्पा वाढ डिसेंबर पासूनच मिळेल मला अनेक फोन येतात आचारसंहितेपूर्वी तरी पगार आमच्या खात्यात जमा होईल का याचं उत्तर आहे स्पष्ट नाही जून पासून मिळेल परंतु डिसेंबरला मिळेल अशी परिस्थिती आहे आणि मुख्य मुद्दा लक्षात घ्या यावर चर्चा करताना असं ठरलं की मंत्रिमंडळापुढे हा प्रस्ताव न्यावा लागणार आहे वास्तविक पाहता मंत्रिमंडळापुढे प्रस्ताव नेण्याची ने गरज नाही परंतु तरी शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं की त्रुटीचा प्रस्ताव एकशे सात कोटी रुपये मागणीचा आणि नव्याने टप्पा देण्याचा प्रस्ताव हे दोन्ही प्रस्ताव एकत्रितपणे आम्ही मंत्रिमंडळासमोर हो ठेवतो आणि मंत्रिमंडळाचा निर्णय झाल्यानंतर यावर शासन निर्णय काढून देतो म्हणजे हे देखील काम मार्गावर आहे पुण्यात आहे तुम्ही मनात कुठली शंका ठेवू नका पॉझिटिव्ह राहा आम्ही इथे आहे ते आम्ही करून घेतोय सगळे रहाटे काका आहे परदेशी आहे सगळे आता इथे आम्ही तीन दिवसापासून आहोत लक्षात घ्या रहाटे काकांना माहीत आहे माझी आई ॲडमिट होती तिला काल सुट्टी झाली रात्री ती सायंकाळी पण तरी देखील तुमच्यासाठी नाही इथं आलो आहे मी उद्याला या बजेटचे पैसे देखील सगळ्या हेडचे सोडतोय त्याची व्हिडिओ क्लिप स्वतंत्र देईल पण तुर्तास एवढेच तुम्ही पाठीवर हात ठेवून लढ म्हणा लढतोय धन्यवाद तुम्हीच बोलाल आता आंदोलन नाही का आंदोलन मिटवायला पाहिजे ना नाय घ्या काय बोलायचं जे शिक्षक आहेत त्यांना माझं एक आवाहन आहे मी तुम्हाला आंदोलन मागे घ्या म्हणणं हे मला शोभत नाही पण तरी देखील स्वतःच्या शरीराला त्रास देऊन अन्न त्याग करून हे जे काही तुमचं मांडणं सरकार समोर मांडण्याचा प्रयत्न करता याला सरकार कितपत दाद देईल या बाबतीत मी शासन आहे परंतु काल जे झालं ते मी तुम्हाला यापूर्वी सांगितलंय त्या मीटिंगला मी स्वतः होतो आमंत्रित होतो राहाटे काका होते मुख्यमंत्र्यांनी स्पष्टच सांगितलं ना की कॅबिनेट पुढे प्रस्ताव आणा त्रुटीचाही आणा आणि टप्पा वाटचाही आणा आणि शासन निर्णय तुम्हाला आचारसंहितेच्या पूर्वी काढून देतो मग इतकं सरळ सांगितल्यानंतर महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री आहेत ते हे नक्की करतील शासन निर्णय नक्की काढतील आणि याच्यासाठी फॉलोअप ठेवायला आम्ही आहोत ना सगळे आम्ही सगळे इथेच आहोत त्यामुळे माझं तुम्हाला आव्हान आहे तुमच्या सगळ्या सहजनांशी चर्चा करू, तुम्हाला जर उपोषण मागं घेता आलं तुम्हाला जर तुमच्या शरीराचा क्लेश न करता आला तर मला आनंद होईल बघा विचार करा धन्यवाद